नमस्कार, मी श्रद्धा आवारे, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याण तालुक्यात समृद्धी महामार्गाचे सीमांकन करण्याच्या कामाला MMRDAच्या अधिकाऱ्यांनी सुरुवात केली आहे. यात राया, निंबवली व गुरवली येथील महामार्गाला लागणाऱ्या जमिनीचे सीमांकन कुठल्याही प्रकारचा विरोध न होता करण्यात आले. मात्र चिंचवली गावात MMRDAचे पथक सीमांकन करण्यासाठी पोहोचताच नागरिकांनी विरोध दर्शविला. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचे काम सध्या जोरात सुरू आहे. याच धर्तीवर कल्याण तालुक्यातील राया, निंबवली, गुरवली व चिंचवली येथे सीमांकन करण्यासाठी MMRDAचे पथक सकाळी पोहोचले. राया, निंबवली व गुरवलीत कुठल्याही प्रकारचा अडथळा न होता सीमांकन करण्यात MMRDAला यश आले. दुपारी 3च्या सुमारास सदर पथक चिंचवली गावाच्या हद्दीत सीमांकन करण्यासाठी गेले असता शेतकऱ्यांकडून त्यांना परतून लावले. आम्हाला या महामार्गाला जमिनी द्यायच्याच नाहीत तर आपण येथे का आलात, असे सवाल शेतकरी यांनी यावेळी सीमांकन करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना केला. आमच्या जमिनीतून आपण निघून जा, असा आक्रोश शेतकऱ्यांकडून करण्यात आला. याची खबर पथकाने कल्याण तहसीलदार किरण सुरोसे यांना दिली. तहसीलदार तत्काल घटनास्थळी दाखल झाले. नंतर पुन्हा सायंकाळी 5च्या सुमारास तहसीलदार सदर पथकासह चिंचवलीत दाखल झाले. परंतु शेतकऱ्यांकडून पुन्हा विरोध दर्शविला. आपण पुन्हा इकडे का आलात? शेतकरी सीमांकन करण्यासाठी अडथळा निर्माण करत आहेत हे पाहून यावेळी पोलिसांकडून शेतकऱ्यांना काही प्रमाणात धक्काबुक्की देखील झाली असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. परंतु काही प्रमाणात चिंचवलीत देखील सीमांकन करण्यास MMRDAला यश आले. सदर सीमांकनासाठी कल्याण तहसीलदार किरण सुरवसे, पोलीस फौज फाट्यासह पोलीस उपविभागीय अधिकारी हरिश्चंद्र वटकर, सह पोलीस निरीक्षक अविनाश पाटील, सर्कल BD Pawar तलाठी, 40 महिला व पुरुष कर्मचारी यांच्या बंदोबस्तात हे सीमांकन करण्यात आले.
शेतकऱ्यांना त्रास देऊच नका, तुम्ही येऊच नका साईडवर. कारण जर पूर्ण विरोध असेल तर तुम्ही मग ते समजा हद्दी फिक्स करणार असतील, तुम्ही डिमार्केशन करणार असतील ते, तर ते कशासाठी करताय? आम्हाला जर जागाच द्यायची नाही, जर आमच्या हरकतींच्या नंतर तुमची सुनावणी होईल त्यावेळेला तुम्ही करा, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
त्यानंतर MSRDC कडनं जसं प्रोग्राम जाण्याची शक्यता आहे त्याप्रमाणे त्यांना ते पुढचं जे काही हरकतीचा तुमचा पिरियड आहे त्या पिरियडमध्ये तुम्हाला योग्यरित्या हरकती घेता येतील. हे दुसरं. आणि तिसरं जे तुम्ही मिटिंगचं म्हणले होते, तर मिटिंग आपण प्रत्येक गावात घ्यायला पण तयार आहे. तसे आता परवा दिवशी गुरवलीला पण त्या मॅडम येऊ शकल्या नाही, त्यांची अर्जंट दुसरीकडे मिटिंग लावली म्हणून प्रांतसाहेब आणि मी स्वतः आलो. तसं आज पण फळेगावला होती, पण ती मॅडमला दुसरं काही अर्जंट काम लागलं, मॅडमनी फळेगावची पुढे ढकललेली आहे, कॅन्सल नाही केलेली, पुढे ढकललेली आहे. त्या डिमार्केशन जे आहे आज फक्त
तारीख जी आजची होती, आम्ही सर्व तिथे जमलो होतो. आमची तिथे मीटिंग इकडे लगेच
म्हणजे यांची शेतकऱ्यांची अशी धारणा झालेली आहे की तिकडे आम्हाला मीटिंग मध्ये तुम्ही गुंतवणार आणि इकडे मोजणी करणार. नाही, गायकवाड मॅडमने मोजणी दिली होती ना.
मीटिंग होती, 12ची मीटिंग.
मीटिंग आपण कशा लावल्यात त्या गाव वाईज असतात, फळेगावची तर तिथं फळेगावच्या शेतकऱ्यांना फक्त आपण म्हणजे गाव वाईज ज्या घेत होतो त्यात फळेगावचे शेतकरी, त्यामुळे इकडच्या शेतकऱ्यांना तिकडे गुंतवून
की आम्हाला सर्व एकत्रीकरण मीटिंग लावा, सर्व शेतकरी एकत्र आम्ही
मागणी केली. प्रांत साहेबांशी एकदा नाही 4 वेळा त्यांच्याशी चर्चा केली, प्रत्यक्ष ऑफिसला गेलो. तर तुम्ही ज्या आमच्या शेतकऱ्यांमध्ये जे फुटपाडाचं काम चालू केलंय, म्हणजे प्रत्येक गावागावात वेगवेगळी मिटिंग, आम्ही तुम्हाला मिटिंगला विरोध नव्हता केला. सामूहिक शेतकऱ्यांचा आक्रोश आहे की नाही हे पाहण्यासाठी आम्ही
उद्देश त्यात काय होता, उद्देश त्यात काय आहे, आता आपण 10 गावातल्या लोकांची मिटिंग लावली तर त्या 10 गावातले जे शेतकरी बाधित होणार आहेत त्या प्रत्येक जण तिथं बोलू शकतोय असं नाही. त्यात म्हणजे शेतकरी सोडून इतर लोकांना म्हणजे शेतकऱ्याला चान्स मिळत नाही किंवा त्याला समजून घेता येत नाही.
शेतकऱ्यांचेच प्रतिनिधी, आम्ही मी पण स्वतः शेतकरी आहे. माझे 64 एकर
एक मिनिट मी बोलू का? आता आपल्या रायामध्ये सर्व आहे, एक मिनिट, रायामध्ये सर्व आम्हाला सांगितलं का फक्त रायापुरता मर्यादित हा सर्वे आहे, पण इथे आम्हाला डावलून इकडे आले, आम्ही तिथे बसल्याच्या नंतर
इकडे कसे आले मग?
डिमार्केशन जे आहे ना, डिमार्केशन म्हणजे तुम्हाला ते
आता शेतकऱ्याची मानसिकता आणि मनोधारणा अशी की आमच्या जागेवरून हा प्रोजेक्ट आम्हाला नकोच आहे.
ते मला
त्याच्या सर्वांच्या ज्या भावना आहेत आमच्या, त्या तुम्ही तुमच्या माध्यमातून शासनाला कळवा, जेणेकरून कळलं पाहिजे. आणि साहेब अजून पुढे जाऊन सांगतो साहेब, हा रस्ता शासनाला नेण्यामागचा जो काय उद्देश असेल तो असेल, पण आम्हाला असं दिसतंय की हा रस्ता ज्या मार्गाने आता चाललाय तिथून जवळजवळ 13-14 किलोमीटरची लांबी वाढतीये, बरोबर आहे साहेब. सर्वच गोष्टींनी ॲडव्हान्स झालेला आहे, टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स झालेली आहे. हे त्या हायवेवर 2 मजली 4 मजली करा ना रस्ता, न्या ना साहेब, कशाला शेतकऱ्यांना लागू करताय? जमिनी रोज घटत चालल्या. याच्यामध्ये माझी 10-20 एकर जमीन जाते तर माझं ठीक आहे, समजू शकेल, माझं कल्याण होईल कदाचित, पण ज्याची 20 गुंठे ज्याच्या वाट्याला राहिले तो सातबारा घेऊन आशेने जगतोय हो की माझी 20 गुंठे जमीन चिंचोलीला आहे, उतण्याला आहे, पाऊण एकर 20 गुंठे 30 गुंठे 40 गुंठे जमीन राहिले, त्या भावकीतले हिस्से झाले तर 10-10 गुंठे वाटायला येणार नाही, पण सातबाऱ्याच्या नावाने जगतोय ना शेतकरी साहेब, तो जगला पाहिजे. असं काम तुम्ही करा, आमच्या मायबाप तुम्ही.
इच्छा अशी होती पाटील
का साहेब, या रस्त्यासाठी आणि यासाठी एक फुटबॉल जिल्ह्यातून मिळणार नाही.
मला ते तुमच्या हरकती मला लेखी द्या ना, मला तुमच्याही बाजू मांडता येते ना. मला
बघा इकडे
ऐका ना, लहान मुलगा आहे, असू द्या ते असेल ते, परंतु प्रश्न असा का त्यालाही वाटतं की माझ्या पोटचा गोळा गेलेला पाहिजे असं त्यालाही वाटतं, परंतु याच्या पुढे जरा आमच्यावर कृपादृष्टी करा तुम्ही, कृपादृष्टी करा.
सगळ्या भावना लक्षात घेऊन शेतकऱ्यांना सनदशीर मार्गाने कन्व्हिन्स करा ना, पटलं तर हो म्हणेल.
एकच सांगतो,
शेतकऱ्यांचा फक्त आक्रोश आहे.
नाशिक हायवे जर एलिव्हेटेड केला ना साहेब तर सगळ्या नागपूरला काय जगाच्या पाठीमागे
बंधू, तुमची मागणी आहे ना, या गावामध्ये हरकती आल्याशिवाय सर्वे होऊ नये, तसं आम्ही कळवू.
कल्याण तालुक्यामध्ये जे आमच्या आणि हरकतींची सुनावणी होईपर्यंत मोपल्ला साहेबांनी आम्हाला आदेश दिले तोंडी का तुमच्यापर्यंत जोपर्यंत सुनावणी होतं तोपर्यंत
आम्ही पोलीस स्टेशनच्या स्तरावर
आम्ही काही करणार नाही. 200 लोकांची लिस्ट तयार झाली, पण तुमची नोटीस फक्त 6 लोकांना आली.
194 लोकांना आलीच नाही.
194 लोकांना आलीच नाही. मग याच्यात काय झालंय का ते 6 लोक तुमच्याकडे हजर राहणार, 194 लोक तर अंधेरातच आहे, त्याची जागा तर चालली.
ते निर्णय दोन तीन वेळा असे बदलले का सुरुवातीला माझं रुंदे गाव नव्हतं, सेकंड पिरियडला रुंदे आलं, थर्ड पिरियडला परत झालं, आता पुन्हा चारपैकी असे
आता पुन्हा आलं. पुन्हा आलं, नोडमध्ये आलं. कारण आता मी पुन्हा बघितलं तर रुंदेगाव पुन्हा इन्व्हॉल्व केलं.
केलं ना.
त्याच्यामुळे भावना एकदम तीव्र आहेत लोकांच्या.
लोकांची भावना तीव्र आहे.
शासनाच्या
कुठल्याच परिस्थितीत या प्रोजेक्टला विरोध आहे
आमची पोटाची जमीन जाते ना, त्यांना विरोध आहे. आम्ही यांना सकाळी हे पण म्हणालो, बघा ज्यावेळी आमची एकत्रित 64 एकर जमीन आम्ही एक स्क्वेअर फूट जमीन विकू शकत नाही.
अपेक्षा होती तहसीलदार साहेब जर आले हा सर्वे 100% बंद होईल म्हणून आम्ही तुमच्याशी संपर्क साधला.
आमचा विरोध करणं काम आहे. आम्हाला स्टँड आम्ही तुमची वाट पण पाहिली. आले
साईडला.
आमच्याशी पाठीमागच्या बाजूला बसले.
हा, बंधू.
मला माहित
तहसीलदार साहेब
सर्वे आहे, मग आम्ही सगळे चालू केलं. 3 तास उन्हामध्ये बसलो. कुठल्याही प्रकारे आम्ही विरोध केला नाही, प्रशासनाला विरोध केला नाही.
कुठल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आम्ही अपशब्द बोललो, सनदशीर मार्गाने गेलो.
आम्ही असं
पाटील साहेब, आम्ही 3 तास बसलो.
सकाळपासून आमची भूमिका जी होती ती शांततेमध्ये होती आणि रेवती भरपूर वेळ चर्चा
आम्ही निषेध म्हणून बसतो. घोषणा पण केल्या की नाही? जमीन आमच्या हक्काची
नाही कोणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची
नाही कोणाच्या बापाची.
आक्रोश आहे साहेब आमचा फक्त. हाच आक्रोश तुम्ही समजून घ्या.
साहेब, यापुढे
याच्या पुढे मी एक बोलतो, याच्या पुढे पण आता तुम्ही माझ्या शेतात उभे आहेत समजा, मी तुम्हाला विचारा येणार ना, तुम्ही लाठीमार करू नका. तुमचा अधिकार, माझा अधिकार तुम्हाला विचारायचा का माझी एकच शादी तो चालू, मी विचारणार ना साहेब. शांततेच्या मार्गाने जे काय होईल ते एकदम शांतता सनदशीर मार्ग.
हो, अगदी, अगदी. आम्ही आहोत त्याच्या बरोबर, त्याच्याबरोबर आहोत.
चलो चलो चलो.
जमीन आमची हक्काची, नाही कोणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
बांगड्या फोडल्या माझ्या दोन्ही हातातल्या, तुझ्या बघायला बांगड्या हातात बांगड्या बघा. आम्ही आमच्या जमिनी उभी राहायला आलो.